महिला दिनी वंचित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची भेट. प्राथमिक शिक्षक बाबुराव वर्पे यांचा स्तुत्य उपक्रम. भटक्या विस्थापित कुटुंबातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी करत आहेत प्रयत्न. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर विद्यामंदिर बेरडवाडा वरगावचे मुख्याध्यापक बाबुराव वर्पे यांनी पाटणे फाटा, चंदगड, कोवाड भागातील फिरते विस्थापित वंचित समाजातील कुटुंबातील महिलांची भेट घेऊन साड्या, साखर, रवा, डाळी आणि खाऊचे पदार्थ देऊन महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महिला दिन समाजातील वंचित घटकासोबत साजरा करण्यात आल्याचे एक वेगळे समाधान मिळाल्याचे श्री वरपे यांनी सांगितले. वेगवेगळ्या सणांच्या निमित्ताने पाटणे फाटा येथील वंचित कुटुंबांसोबत आनंद साजरा करण्याचा प्रयत्न बाबुराव वरपे गेली तीस वर्ष करतात. यासाठी ते विविध उपक्रम राबवतात. शिक्षणापासून दूर राहिल्यामुळे या विस्थापित कुटुंबांच्या जीवनात कायमच अंधार आहे. हा अंधार दूर करण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही. यासाठी बाबुराव वरपे हे भटक्या कुटुंबांच्या आनंदाबरोबर त्यांची मुले शिक्षणाच्या प्रवाहात यावीत, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी हा हेतू डोळ्यासमोर ठेवून भटक्यांसाठी शिक्षण परिषद भरवली होती. हा समाज केवळ शिक्षणानेच मुख्य प्रवाहात येईल अशी अपेक्षा बाबुराव वरपे यांनी या निमित्तानं व्यक्त केली.